हे बघा, हा आहे नंबर आणि त्यांनी केलंय पूजा काळे म्हणून सेव्ह. आणि
ए, आम्ही तिथंच लावतो.
गप तू.
पिले ते पुढं बघ काय येतंय.
गटोड खाली आले का देते ती. हस हस.
हस हस, एक बार आपकी हसी दिखा दो हमें.
तर राम राम गाईज. तर चला, आता चाललेलो आहे कॉलेजला. सकाळी किती वाजले? 8 वाजले. 8 वाजता कॉलेज भरताना 8 वाजता आम्ही राशीदवरून निघालो. हे बघा, हा बघा सागर कसा आहे, तुम्ही ऐकूनच घेतला असेल तोंडाने. तर पेट्रोल टाकाय थांबलो होतो मी, तर सगळं पॅक झालं. वैभव बघा, त्याचा आत्ताच जे आपलं सगळं हातात हे नाही काय होय नाही सामान. तर चला सोमवार, तर चला कॉलेजला जाऊ. चलो चला पटकन कॉलेजला जाऊ, बाकी तसे नंतर बोलू. हे बघा, आलो मग आहे कॉलेजमध्ये. तर हे बघा, चौघ झालो आम्ही. हे बघा, अवलादी दोन साग्याची बार तारा काय त्या दप्तर फट नाही तर काय. तर चला 5 मिनिटं. हे बघा, सागरचं दप्तर बंद तुटलं होता, तर आपले कार्यकर्त्यांनी सगळं तारणी केली.
ठीक आहे, ह्याला टाकला असता डायरेक्ट.
जॉईंट हा लांब का जॉईंट लांब.
तिला लांब का दिसून.
सागर आपला मोठा आहे, सागर हिंदी आपला.
नीट पाडा, नीट पाडा.
कुठे बे?
इथे वर.
खाली गेलेला का?
आता त्याला वेळ दिसत नाही कसं.
आता नीट कर.
गबस. ए, कालवा करू नका. अरे कालवा करू नका म्हणे.
ए, आम्ही तिथंच लावतो.
गप तू.
एक मिनिट, मी घालतो.
नीट घाल. नाही का?
हो, दप्तर किती गोड आहे ह्याचं.
कळ कुठून गेलंय दप्तर सगळं आणि त्यालाच मग
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ते माझं दप्तर माझं.
दुमडले.
हा, बाहेर वर, बाहेर वर.
ए, जाग्या शांत बस.
सरळ थोडं वर जा, वर जा.
रडाय काय झालं तुला?
उठ.
ह्याला पिळा टाकून देतो.
सागरचं खूप बारीक आहे म्हणून असं होतं. वर तिकडे फसा.
दातान दाब चला.
कशाला आम्ही तरी कशाला आणणार आहे खाली?
तसं नाही, गाठ नाही ह्यांच्या ही मार.
हा, तिकडं हा गाठ ना.
हा, गाठ नको, गाठ नाही.
काय नाही होत, काय नाही होत. आणि हे पिळा टाकी.
त्याला पिळा टाकू ना, गाठ ना आणू, पिळा टाकू, पिळा मारते त्याला.
बस साग्या घाल, चल. घाल दप्तर. आबरू तुझी वाचून चल.
तुझी आबरू वाचली पाहिजे रे.
आजचा दिवस निघाला तुझा.
निखिलचं पैसे वाचवलं का नाही आम्ही? ते साग्याचं साग्या.
आजचा दिवस निघाला म्हणजे विषय सांग.
हा, आजचा दिवस सगळंच निघलं, खर्च वाचवलं.
आजचा दिवस इम्पॉर्टंट आहे.
पण तार कुणाला सापडली? तार कुणाला सापडली?
आज मस्त पैकी
हा निघलेलं दप्तरात तार घेऊन फिरतोय बघा मग. चला क्लासमध्ये जाऊ, मधल्या ब्रेकमध्ये भेटू.
बिले काय दिसतोय माणसं बाळा.
2,000 years later.
हे बघा आपले दोन कार्यकर्ते कॅन्टीन मध्ये. तर तुम्हाला म्हणलं होतं तेजीचा फोन आला कॅन्टीन मध्ये येते म्हणून आलो इथे कॅन्टीन मध्ये. कुठे जायचं?
दिल्ली योगी पीएम भंगी यात्रा.
काय झालं सीन? अगं, आवडलं ते कशा आले तीन गार वाटले थंडी. ओके
दे पिटून ही ढिगारा.
शेक होईन का? हे बघा फोटोशूट चालू आहे पिल्याला.
इन्शर्ट करतोय इन्शर्ट. अयो काय जास्त घालतोय काय ना. इन्शर्ट कर, इन्शर्ट कर.
हो दुमड दुमड.
मार का मार.
हा ओके.
कोणता?
धुरंधर पिक्चर मला देऊ ना. शेवटाला दिसतोय.
दुरंदर
कसं घालतोय
ती सगळ्यात चांगलं ती सागरला दिसते बरं का, ती चांगलं ती सगळ्यात.
ना वाघ कोकण.
कोणाला ही बी बुजगावून दिसते. सागरची तब्येत ती सगळं सूट होते का.
अरे पिले ते पुढं बघ काय येतंय.
गटोडं खाली आल्या का देते ती.
की झाली मत जातोय त्यात.
हस हस.
हस हस, एक बार आपकी हंसी दिखा दो हमें. जनाब आपकी हंसी हमको देखनी है. हंस के भी तो दिखाओ यार. ओ बस गावने. नाही दिसत, ए, नाही दिसत. कोण म्हणलं बस गावने दिसतंय?
एक नंबर दिसते गाडी
दाढी हात फिरव, दाढी हात फिरव, दाढी हात फिरव, दाढी हात फिरव ना.
उगाच दिसतोय.
थोडं मोठं घेतलं असतं ना गुडघा पण
तुला काय वाटतं सोन्याने असली का हलकेपणा करायला पाहिजे होतं? तुझं काय वाटतं?
लय मोठा करणार आहे ते.
थांबकी लांबून काढतोय चुते.
अंतर तर नको कॉमन.
इथं फोटोशूट चालू आहे.
A few moments later.
आता सीन काय झालं, कॉलेजमध्ये बसलो होतो, वैभवला आला फोन अनोन नंबरवर ना. तर आम्ही ट्रू कॉलरला पाहिलं कोणाचं आहे काय. आता ट्रू कॉलरला काय सीन आहे तुम्हाला दाखव. हे बघा हा आहे नंबर आणि त्यांनी केलंय पूजा काळे म्हणून सेव्ह आणि डीपी
शूटर शूटर
शूटर डायरेक्ट बंदुकी दोघं.
हे होय तो डायरेक्ट शूटर.
पिल्ला डॉन म्हणतात.
पिल्या डॉन बोलते पिल्या.
पिल्ला डॉन म्हणायचं तुम्हाला.
तर चला आता कॉलेज वगैरे सुटलं आहे, पार्किंग मध्ये आलोय. तर चला आता राशीनला निघू. काय सीन झाला आज काय नाही तुम्ही ते पाहिलंच असेल. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही काही चॅनल सबस्क्राईब करीत नाही तर प्लीज जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.
A few moments later.
तर आता इथं दुकानावरती आलोय. दुकानासमोर एवढा खतरनाक रात्री ऍक्सिडेंट झालाय. हे बघा टॉयली आणि पिकअप, नवीनच पिकअप आहे. अख्खं पुढचं डॅमेज झाले, पुढचं अख्खं. पण ड्रायव्हरला काय नाही झालं, बरं झालं. लय खतरनाक ऍक्सिडेंट झाला.